Sangli नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झाली असून Sangli महानगरपालिकेसाठी 25 उमेदवारी अर्ज दाखल, तर 1985 अर्जाची झाली विक्री. Sangli Miraj व कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी पाचव्या दिवशीपर्यंत 25 अर्ज दाखल झाले असून 1985 इच्छुक उमेदवारांनी अर्ज नेलेले आहेत. 318 अर्जाची विक्री झाली असून 17 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. गणेशनगरमधून OBC 2, सर्वसाधारण 1, महावीर उद्यानमधून सर्वसाधारण महिला 1, शामरावनगर येथून अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण गटातून प्रत्येकी 2 अर्ज दाखल झाले आहेत. गव्हर्नमेंट कॉलनी येथून अनुसूचित महिलांचे 2 अर्ज दाखल झाले आहेत. मिरज किल्ला प्रभाग 5मधून OBC महिलांचे 5 अर्ज दाखल झाले आहेत. ब्राह्मणपुरी प्रभाग 4मधून OBC महिलांचे 4 अर्ज दाखल झाले आहेत. कुपवाड प्रभाग 1मधून अनुसूचित जाती 1, तर वानलेसवाडी प्रभाग 8मधून सर्वसाधारण गटातून 2 अर्ज दाखल झाले आहेत. कर्नाळ रस्ता प्रभाग 12मधून OBC महिला गटातून 2 अर्ज दाखल झाले आहेत. गावबाग प्रभाग 14मधून सर्वसाधारण गटातून 1 अर्ज दाखल. सह्याद्रीनगर टिंबर एरिया चिंतामणीनगर येथून सर्वाधिक 357 उमेदवार अर्जाची विक्री नोंदवण्यात आली आहे. गणेशनगर, महावीर उद्यान, शामरावनगर, गव्हर्नमेंट कॉलनी येथून 353 अर्ज, मिरजेत मिशन हॉस्पिटल, ब्राह्मणपुरी दर्गा या प्रभागातून 344 अर्ज, कर्नाळ रस्ता, सांगलीवाडी, गावबाग, खणभाग क्षेत्रात 330 अर्ज, कुपवाड गावठाण, वानलेसवाडी क्षेत्रात 324 अर्ज, मिरज किल्ला, मिरजमळा, उत्तमनगर क्षेत्रात 227 अर्जांची विक्री झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात उमेदवारांच्या सोयीसाठी मदत कक्ष कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया CCTV कॅमेऱ्याच्या देखरेखीखाली पार पडत आहे. आवश्यक कागदपत्रे, जात पडताळणी प्रमाणपत्र व प्रतिज्ञापत्रे यांची अचूक पूर्तता करून अर्ज सादर करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. त्यामुळे एकंदरीत Sangli महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झालेली आहे. अनेक पक्षांनी या ठिकाणी जोरदार कंबर कसलेली आहे. तर एकंदरीत जर बघितले तर उमेदवारीचा तिढा सध्या कायम आहे. भाजप शिष्टमंडळ सध्या मुंबई दौरे करताना दिसत आहे. तर जनसुराज्य शिवसेनेबाबत ही अद्याप निर्णय झालेला नाही. त्यामुळे भाजपबरोबर जनसुराज्य शिवसेनेचा निर्णय होतो किंवा नाही याची चर्चा सध्या शहरामध्ये सुरू झालेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे सध्या तरी एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये सांगलीमध्ये दिसत असून त्यामुळे एकंदरीत Sangli महानगरपालिकेच्या निवडणुकीची चर्चा मात्र जोरदार रंगलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.